परळीतील गुन्हेगारी कुठल्या स्तराला गेली आहे याचा अंदाजा तुम्हाला या व्हिडिओतून येईल. संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडनं आपल्यासारखी अजून कितीतरी क्रूरकर्मा माणसं या परळीत निर्माण केली आहेत हे आपल्याला गोट्या गीतेच्या निमित्तानं दिसतंय. वाल्मिकांना नरडीचा घोट घ्यायला सांगितल्यावर गोट्या गीतेनं महादेव मुंडेंच्या गळ्याजवळील मांसाचा तुकडाच काढून घेतल्याचं भयानक वास्तव महादेव मुंडेच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून समोर आलंय. परंतु आता महादेव मुंडेंच्या मृत्यूचा अजून एक अँगल समोर येतोय, तो म्हणजे महादेव मुंडेंच्या जमिनीवर डोळा ठेवून असलेल्या वाल्मिकच्या दोन पोरांचा. याच पोरांच्या नजरेत भरली होती महादेव मुंडेंच्या मालकीची ती जमीन. त्यातून सुरुवातीला गोट्या गीते आणि नंतर कराडच्या दोन्ही पोरांचं कनेक्शन थेट महादेव मुंडेंच्या खुनामागे समोर येताना दिसतंय. परळीतील हा मुळशी पॅटर्न बघता जमिनीसाठी गुंड किती नीच थराला जाऊ शकतात याचा अंदाज आपल्याला येतो. विशेष म्हणजे परळीतील महादेव मुंडे खून खटल्याचा तपास थांबवण्यासाठी दस्तूर खुद्द वाल्मिक कराडनंच पोलिसांवर दबाव आणल्याचं महादेव मुंडेंच्या कुटुंबियांकडून आता सांगण्यात येत आहे. महादेव मुंडे यांचा खून बारा गुंठे जमिनीसाठी झाला. ती जमीन वाल्मिक कराड यांच्या मुलाला घ्यायची होती. जमिनीचा वाद वाढत गेला. पुढे या प्रकरणातूनच त्याचा खून करण्यात आल्याची माहिती सतीश फड आणि ज्ञानेश्वरी मुंडे यांनी रोहित पवार यांना दिली. वाल्मिक कराडची दोन मुलं आणि गोट्या गीते यांनी महादेव मुंडेंना निर्घृणपणे मारलं. कराडचे जुने सहकारी असलेले बाळा बांगर आता या प्रकरणाबाबत माहिती समोर आणताय. महादेव मुंडे यांच्या गळ्याजवळचा मांसाचा तुकडा वाल्मिक कराड याच्या समोर ठेवण्यात आल्याचं सांगितलं. पुरावे असतानाही अद्यापही आरोपींना अटक झालेली नाही. गोट्या गीते अजूनही सापडलेला नाही. गेल्या दोन वर्षांपासून मुंडे परिवार न्याय मागतोय. यासाठी त्यांचे कुटुंब कितीतरी वेळा पोलीस ठाण्यात गेले. त्यांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्नही केला. कराड सध्या जेलमध्ये असला तरी तो गोट्या गीतेच्या संपर्कात असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. गोट्या गीतेकडून याआधी सुद्धा राम नाम सत्य हेच व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून दहशत पसरवण्यात आली. महादेव मुंडे प्रकरणात बबन गित्ते यांच्यासह काही जणांचे नाव घेण्याचा दबाव होता असे ज्ञानेश्वरी मुंडे यांचं म्हणणं आहे. बबन गित्ते आणि वाल्मिक कराड यांच्यातील संघर्ष उघड आहे. आता वाल्मिक सोबत गोट्या गीते देखील बबन गित्तेला खुलं आव्हान देत आहे. त्यामुळेच महादेव मुंडे खून खटल्यात बबन गित्तेंना अडकवण्यासाठी वाल्मिक आणि गोट्या यांच्याकडून मुंडे कुटुंबियांवर दबाव टाकण्यात येत असल्याची चर्चा सुरू आहे. वाल्मिक कराड आणि गोट्या गीतेकडून मुंडे कुटुंबावर कमालीची दहशत आहे. मुंडे कुटुंबियांवर आधीच दुःखाचा डोंगर कोसळला, तरी देखील त्यांच्याकडून या खून खटल्याचा तपास पारदर्शी होण्यासाठी ताकदीने लढा दिला जातोय. आता आमदार रोहित पवार यांनी देखील मुंडे कुटुंबियांना धीर देत तपासात जे काही सहकार्य लागेल ते करण्याचं आश्वासन दिलंय.
दुसरीकडे बापू आंधळे प्रकरणात बबन गीतेला अडकवलं गेलं, त्यामध्ये देखील वाल्मिक कराड होता. या ठिकाणी खून एकाने करायचा आणि दुसऱ्यालाच अडकवायचे असे प्रकार होतात. याकडे रोहित पवार यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. वाल्मिक कराडची एक हजार कोटींच्या मालमत्ता जप्त करा, एवढी प्रॉपर्टी आली कुठून याची एस आय टी नेमून चौकशी करा आणि पार्टनरशिप कोणाची आहे हे लोकांना कळू द्या अशी मागणी रोहित पवार यांनी केली. महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या परिवारातील जे कोणी जबाबदार असतील त्यांचे नाव गुन्ह्यात घेऊन कारवाई करावी अशी मागणीही करण्यात येते. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात आता एस आय टी नेमली गेली असली तरीही यातील वाढता राजकीय दबाव बघता खरोखर या खून करणाऱ्यांना शिक्षेपर्यंत नेले जाईल का अशी शंका आता निर्माण झाली आहे. दुसरीकडे जोपर्यंत गोट्या गीते मोकाट आहे तोपर्यंत मुंडे कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याचीही मागणी होते. गोट्या गीते जोपर्यंत ताब्यात येत नाही तोपर्यंत महादेव मुंडेंच्या खून प्रकरणातील अन्य अँगल देखील समोर येणार नसल्यानं त्याला लवकरात लवकर ताब्यात घेत अटक करावी अशी ही मागणी होते. महादेव मुंडे प्रकरणात बबन गीतेंना अडकवलं गेलंय का? बापू आंधळे प्रकरणातही बबन गीतेंना अडकवण्यात गेलंय का? खरा सूत्रधार यामागचा वाल्मिक कराडच होता का? गोट्या गीते हा वाल्मिक कराडपेक्षा सुद्धा भयानक असल्याचं म्हटलं जातंय. आता या सगळ्या गोष्टींमध्ये जर बबन गीते जर बाहेर येत असतील आणि निर्दोष सुटत असतील तर आणखी बऱ्याचशा घडामोडी घडतील. पण एक लक्षात घ्या, एकीकडून बबन गीते पॅटर्न सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे आणि दुसरीकडे गोट्या गीते फरार आहे. वाल्मिक कराडचे चारही दार जे आहेत ते आत्ताच्या घडीला बंद झाली. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सूत्रधार नाही हे दाखवण्यासाठी वाल्मिक कराडच्या वकिलांनी जमीन आसमान एक केलं. मात्र कोर्टाने जे निरीक्षण नोंदवले तर जे संतोष देशमुख यांच्या साईडने जो युक्तिवाद झालाय त्यामध्ये वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड हाच सूत्रधार असल्याचं समोर आलं आणि त्यामुळे वाल्मिक कराडला बाहेर येण्याची सगळी मार्ग आजच्या डेटला तरी बंद झाली आहेत. आता गोट्या गीते आत आल्यानंतरच पुन्हा एकदा परळी जी आहे ती भयमुक्त होईल की आणखी काही चेले चपाटे जे आहेत ते वाल्मिक कराडने मागे सोडलेत हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे. आणि या सगळ्या घडामोडी घडत असताना आता अजित पवार जे बीडचे पालकमंत्री आहेत त्या अजित पवारांना तरी या सगळ्या गोष्टींची माहिती आहे का की डोळे झाकले, तोंडावर बोट आणि कानाला हात लावलाय असा प्रश्न आणि प्रश्नच आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? बबन गीतेंना खरंच अडकवलं गेलंय की बबन गीते सुद्धा वाल्मिक कराड यांचा सख्खा मावस भाऊ आहे? प्रश्न आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता व्यक्त व्हा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर शेअर करा. परळीमध्ये आणखी कोण गोट्या गीते सारखेच खुंखार आहेत त्यांची नावे सुद्धा कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. जय महाराष्ट्र.